श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज मी तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये थोडी माहिती सांगणार आहे. आपल्या घरात जर गरिबी येत असेल, आर्थिक चणचण भासत असेल, आर्थिक नुकसान होत असेल आणि असा मार्गच मिळत नसेल की त्यातनं आपण अडचणीतनं आपण बाहेर पडू, असा मार्गच भेटत नसेल, तर याचे पण काहीतरी कारणं असतात. काही प्रारब्धाचे भोग असतात, काही आपल्या हातून होणाऱ्या चुका पण असू शकतात. त्यामुळं ह्या कोणत्या चुका असतात की त्यामुळे आपल्याला गरिबी येते, आपल्याला दरिद्रता येते, आपल्या घरात सतत किटकिट वातावरण, अशांततेचे वातावरण आपल्या घरात असते. चला तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्याच्यामुळं आपल्या घरात गरिबी येत असते. मित्रांनो, एखादा माणूस देवाज्ञा झाली किंवा एखादा माणूस जर गेलं तर आपण स्मशानभूमीमध्ये जात असतो. तर अशा ठिकाणी स्मशानभूमीमध्ये सगळे दुःखी कष्टी असतात, सगळेजण आपापल्या सगळे नातेवाईक आपल्या माणसासाठी रडत असतात. चुकूनही अशा ठिकाणी तुम्ही हसायचे नाही, याने पण गरिबी आपल्याला लागत असते. तसेच मित्रांनो, किचन शेजारी मलमूत्र विसर्जन करणारे जे बाथरूम असतं ते किचनच्या अगदीच चिटकून नसावं, किचनच्या अगदी शेजारी नसावं. पाहुणे आल्यानंतर कधीही नाराज होऊ नका, कारण अतिथी देवो भव असतं. हात पाय न धुता जेवण कधीच करायचे नाही. अपवित्र असताना जे धर्मग्रंथ असतात त्याचे वाचन करायचे नाही, त्याला हात लावायचा नाही. दातांनी भाकरी चपाती कुरतडणे हे पण चुकीचे आहे, याने पण दरिद्री घरात येत असते. सूर्योदय व सूर्यास्तासमयी झोपणे याने पण दरिद्रता येत असते. 40 दिवसांपेक्षा जास्त दिवस झाल्यानंतर केस कापणे, महिलांनी उभे राहून केस बांधणे, साधू संन्यासी फकीर इत्यादींना अपमान करणे, त्यांना अपमानित करून घरातून बाहेर काढणे, त्यांना काहीही दक्षिणा न देणे, अशाने पण गरिबी येत असते. दातांची नखे कुरतडणे, दिवा फुंकन मारून विझवणे, चप्पल बूट पालथे पडलेले दिसून देखील सरळ न करणे, रात्रीच्या वेळी झाडू मारणे. तसेच मित्रांनो, नदी तलावामध्ये मलमूत्र विसर्जन करणे, कारण नदी पवित्र असते, ती सर्वांची तहान भागवत असते, मुक्या प्राण्यांची तहान भागवत असते. अशा ठिकाणी आपण मलमूत्र विसर्जन करायचे नाही, हे पण एक पाप असतं. गाईला बैलाला लात मारणे, गाईमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो मित्रांनो, आपण अशा गाईला कधीच लात मारायची नाही. परंतु गाय कुठेही जरी दिसली ना तरी तिच्या पाया नक्की पडा.
आणि बैल नंदीचे प्रतीक आहे, म्हणून त्यांनाही लात मारायची नाही. घरात कोळ्यांचे जाळे तयार झाले असेल तरी पण गरिबी येते. आई वडिलांचा जो कोणी अपमान करतो त्याला सतत या प्रश्नाला तोंड द्यावे लागते. गरिबी सतत त्याच्या घरी राहते. गरीब व लाचार व्यक्तींची कुचेष्टा करू नये. जे लोक असं करतात त्यांना पण गरिबीला तोंड द्यावे लागते. दारात आलेल्या याचकाला अनादर करणे. कोणताही भिक्षुक दारात आला असेल त्याचा अनादर करणे. सूर्योदय व सूर्यास्तासमयी घरचा मुख्य दरवाजा बंद ठेवणे. ही वेळ माता लक्ष्मीच्या आगमनाची असते मित्रांनो, तेव्हा मुख्य दरवाजा कधीच बंद ठेवू नका. तसेच मित्रांनो, आपल्या अंगणातील सुकलेली तुळस, जर ही तुळस सुकलेली असेल तर गरिबी येण्याचा हा मोठा संकेत असतो. तुळस सुकल्याने घरावर एखादे मोठे संकटही येऊ शकते. घरातील गोड पदार्थांना काळ्या मुंग्या जर सारख्या लागत असतील तर हाही संकेत आहे की वाईट वेळ येणार आहे. परसबागेतील किंवा गॅलरीतील रोपटी विनाकारण सुकू लागली तर कुंडलीतील बुधग्रह कमजोर होतो आणि डोक्यावर कर्ज वाढू लागते. घरातील लहान मुलगा अचानक झाडू हाती घेऊन झाडू लागला तर घरात नको असलेले पाहुणे येऊ शकतात. तसेच मित्रांनो, बाहेरून घरात प्रवेश केल्याबरोबर पाल दिसणे हा मोठा अशुभ संकेत असतो. लवकरच वाईट वेळ सुरू होणार आहे. घरात शिरल्या शिरल्या कधीही पाल दिसायला नको. तसेच मित्रांनो, स्त्रीच्या डोक्याला कावळ्याचा स्पर्श झाला तर तिच्या नवऱ्यावर मोठं संकट येऊ शकतं. घरच्या छतावर खूप सारे कावळे बसून जोरजोरात ओरडू लागले तर घरमालकावर मोठे अनिष्ट कोसळणार आहे. विनाकारणच कावळे जर मोठ्या कर्कश आवाजात ओरडत असतील तर. पिंपळ, वड, औदुंबर इत्यादी पवित्र वृक्षांखाली मलमूत्र विसर्जन करू नका. घरात नक्कीच दरिद्रता येऊ शकते. पिण्याचे पाणी रात्री उघडे ठेवल्याने घरात रोगराई पसरते, आजारपण येते. सूर्यास्तानंतर कोणतीही वस्तू दान करू नये. दारात एखादा भिक्षुक जरी आला तरी दान करू नये, लक्ष्मी निघून जाते. तसेच मित्रांनो, ज्या घरात कचरा दिवसेंदिवस साठलेलाच असतो त्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेते, त्या घरातील वैभव लुप्त होत असते. तसेच मित्रांनो, ज्या घरात कमाईपेक्षा खर्च जास्त केला जातो त्यांचे वाईट दिवस जवळ आलेले आहेत हे नक्की असते. तसेच मित्रांनो, दरवाजाकडे पाय करून झोपल्याने लक्ष्मी आल्या पावली परतते. दरवाजाकडे पाय करून कधीही झोपू नये, मुख्य दरवाजाकडे पाय करून झोपू नये. तसेच मित्रांनो, हातातील घडी उशाखाली ठेवून झोपू नये, लक्ष्मी टिकत नाही. घरातील सर्व घड्याळे चालू असावेत, त्यांनी एक समान वेळ दर्शवावी. बंद घड्याळे चांगल्या वेळेला वाईट वेळेत रूपांतर करत असतात.
बंद घड्याळ पडले तर ते लगेच काढावे आणि दुरुस्त करावे. घरातील गरिबी येऊ नये यासाठी कमेंटमध्ये माता लक्ष्मी असे नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि शेअर नक्की करा. स्वामी भक्त आहात तर श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.